राम राम भावांनो बहिणीनो, तर मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. नीट पाहिजे रे.
मी गावठी नानी मावली ओळख करून नाही देती बाय.
हं?
नाही ओळख करून द्यायची ना.
तुम्ही काय ओळख करून द्यायची?
मग मलाच म्हणावं लागत भावा बहिणीनं का मी गावठी नानी.
काय ओळख करून?
हे बघा ती त्यांचीच नाना गावठी नाना गावठी नाना. हा
हा का?
मग एखाद्या वेळेस म्हणा ही गावठी नानी.
हा बरं, ही येडी हळद.
हा येडी हा जरी म्हणलं तर चालेल मला.
हा येडी हळद कालवणाचा नास.
हम्म.
हं?
मग
तर कालवणावरून आठवलं, काय चालू आहे?
हा आज आहे का चिकन आहे चिकन.
चिकन.
हम्म चिकन आहे ना.
हा हा गा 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 गा.
मग आता काय करता, श्रावण महिना गेला आणि मध्ये काही एक दिवस का काय भेटलं वाटतं.
हा हा हम्म
परत गणपती बाप्पा आले, मग गणपती बाप्पा गेले.
हम्म
मग आता त्या दिवशी केलं एक दिवस रविवारी, कधी केलं रविवारीच केलं वाटतं ना.
हा
मग आज आणलं मग परत.
हम्म लय तोंडवडी आलं होतं रे.
हं तो हा तोंड लई वडी आलं तर तुमचं पोटच भरत नव्हतं ना, असं आहे ना.
हा हा
मग आज मस्त मला उपवास आहे आणि उद्या चतुर्थी पण आहे, पण मग आता मी खाणार नाही. पण मग म्हटलं त्यांना, म्हटलं तुमच्यासाठी आणा, मायमुळं काय कॅन्सल करत्या तुम्ही, खा तुम्हाला खायचं तर.
हम्म आहे की नाही?
मग अहो मग बरोबर आहे ना.
हा तसं लय जीव तू माहित आहे ना?
नाही का मग?
आहे म्हणलो मी.
<laughs>
तर चालू आहे असं. काय रे ताई, पातेला दी त्याला दूध काढायला.
अहो मग आहे का आता आहे का तुम्ही,
आज आहे का आम्हाला काय करायचं होतं?
आम्हाला आहे का सोनूच्या मम्मी पप्पाकडे जायचं होतं.
हम्म
त्यांना बाळ झालं ना तेव्हापासून चाललेलं आहे आमचं, जायचं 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 जायचं. पण मग काय आलं भावा बहिणीनं, आता आज आमचं ठरलेलं होतं जायचं, फिक्स होतं. आम्ही बॅग भर बॅग भरली, सगळं आवरलं.
आम्ही बॅगा भरल्या होत्या.
पण मी आजारीच होते दोन चार दिवसापासून. पण मग मला बरंच वाटलं नाही तरी ते म्हणायचे का तुला जर बरं वाटलं तरच आपण जाऊ, कारण तिथं लहान बाळ आहे, इतक्या लांब जायचं, गाडीवर हवा लागन.
दोनशे किलोमीटर आहे जवळपास. मोटरसायकलवर जाणार आहे आम्ही.
हा गाडीवर जायचं म्हणे तुला त्रास होईन, दुखणं जर आलं मग इतक्या लांब जायचं म्हणे, आणि तू तिथं गेल्यावर झोपशील आणि मग काय उपयोग आहे म्हणे इतक्या लांब जाऊन.
हम्म
मग त्याच्यामुळे मग आम्ही आज कॅन्सल केलं. आणि माझं दुखत होतं, माया म्हणजे माझं ना अक्कच दुखत होतं. मग आमच्यामुळं यांचे पण थोडंसं कणकण करायला आलं अंग. मग हे पण आज दवाखान्यात जाऊन आले. त्यांचा मग सकाळीच फोन आला होता म्हणे कमून नाही आले, कमून नाही आले, काय लोकच घर होतं का म्हणे, जरी दुखणं होतं तर काय इथं दवाखाना नव्हता का म्हणे. पण म्हणलं नाही आता येऊ म्हणलं, आम्ही गुरुवारी येणार आहे मग तिकडे जाणार आहे गुरुवारी.
हम्म हा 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 का? आता कधी जाणार आहे?
हा गुरुवारी परवा.
म्हणजे परवा का गुरुवारी?
हा परवा काय आणि गुरुवार काय, पण वार सांगू राहिले ना हो.
अरे परवा जाणार आहे का गुरुवारी जाणार आहे? आज कोणवार आहे?
आज मंगळवार, उद्या बुधवार.
मंगळवार. मग परवा जाणार आहे का गुरुवारी जाणार आहे?
हा परवा, परवा <laughs> गुरुवारी जाणार.
गुरुवारी जाणार का?
तुम्ही काय येड्यात काढून राहिले मला. <laughs> अहो.
<laughs> असं चालू आहे काय? हा, तर असं चालू आहे बरं का.
हा.
मग तब्येतीचं कारण आलं पुढं. बरं, त्याच्यात काय करायचं आहे, तिथून आलो का लगेच दवाखान्यात ॲडमिट व्हायचं आहे.
हा.
म्हणजे गुडघ्याचे ऑपरेशन करायचं आहे परत. नशीब आपलं आलं, हा स्क्रू आलाय बाहेर, त्याचा स्क्रू आला बाहेर, त्याच्यामुळं परत करायचं आहे ऑपरेशन.
परत करायचं नाही, आपल्या नशिबात कसं राहतं बाबा.
म्हणून मग म्हणलं आधी त्यांच्याकडे जाऊन यावा, कारण तिकडं जर जायला परत मग कसं होईन का, परत जाणं होणार नाही लवकर, आहे की नाही? त्याच्याकरता असं चालू आहे. चुली तर फुक फुक.
फुगली ना ती काय.
हा,
<laughs> अहो म्हणजे असं होईन परत ऑपरेशन झालं म्हणजे एक दोन तीन महिने हालता येणार नाही.
नाही आलं तर येणार.
आणि मग तिकडं कधी जायचं? ते बाळ तर तीन महिन्याच होऊन गेलंय, आम्हाला लगेच जायचं होतं बाळ झाल्यावरच. पण मग असं ना काही ना काही कामं निघले, शेतीचं निघलं, हे झालं, आणि मग कायचं काय जाणं झालं का हो?
हम्म
मग तीन महिन्याचं बाळ होऊन गेलं तरी आपलं जाणं व्हायना. म्हणून आम्ही ठरवलं होतं आता काही हो पण जायचं, पण हे दुखणं आलं मधीच.
हम्म पण परवा आम्ही जाणार आहे, की नाही का गुरुवारी?
हा, परवा जायचं. मला गुरुवारी जायचंय आणि तुम्हाला परवा जायचंय.
असं का?
तुम्ही परवा लावून धरलं आणि मी गुरुवार लावून धरला.
<laughs> तर असं चालू आहे.
हम्म.
आज दिवसभर गुरु गेला कॉलेजला, मग जनावर मलाच पाहावं लागले परत.
हम्म.
दुखत असून सुद्धा जनावरच पाहावं लागले.
हा ना. हम्म.
काय करणार आहे, आपलं नशीब, आहे की नाही?
मग आता काय.
तर मस्तपैकी आसपास कोणी आपली भाऊ बहीण असले ना तर या हे खायला, काय चिकन खायला या.
हा. चिकन.
हा,
परवा दिवशी मग आम्ही जाणार आहे. आपला रूट सांगावं कोणाला ज्यांना भेटायचं असं आपल्या भावा बहिणींना.
तर रूट दोन प्रकारचे आहे बरं का. एक इकडून नेवासा, त्याच्यानंतर गंगापूर, गंगापूरवरून लासूर स्टेशन, लासूर स्टेशनवरून वेरूळ, वेरूळवरून म्हणजे नाही खुलताबाद, खुलताबादवरून वेरूळ, वेरूळवरून फुलंब्री, रे सिल्लोड आणि काय म्हणते त्याला विरेगाव, असा आमचा रूट आहे.
हा.
नाही तर इकडून मधून गेलं तर काय थोडाफार फरक पडेल, पण गंगापूरला वेरेगाव.
त्यांच्या गावाचं नाव काय? गिरेगाव.
हम्म
आणि ते काय म्हणते भोकरदन का काय?
भोकरदन तालुका आहे त्यांचा, इडियाळ.
बाई आता मग येडे हळद श्रीरामपूर आहे.
आता तुमचा तालुका कोणता आहे? हा, श्रीरामपूरमध्ये कोणतं गाव आहे तुमचं?
टाकळी वाहन. अहो मग येडे हात उगाच म्हणतात तुम्ही मला, मला लई समजून सांगावं लागत अहो.
टाकळीबान. हा, आणि आपला जिल्हा कोणता आहे?
नगर अहिल्या नगर.
हा, मला वाटलं का बदलती का काय. आपला जिल्हा आहे अहिल्यानगर, हे काय. तर असं आमचं गावाकडचं वातावरण आहे. पहा इथं असं डांबरी रस्ता आहे, इथून पहा तुम्ही असा.
हम्म.
हा, रस्त्याच्या वाटाच्या कडाला आहे का रस्त्याच्या कडाला आहे?
आपली काय वाटाच्या कडेला चूल आहे. रस्त्याच्या कडेला वाट काय आणि रस्ता काय भाऊ मला.
हा, असं कसं काय, वाट वेगळी रस्ता वेगळा.
हा ते आहे म्हणा.
हा, म्हणजे असं आहे. तर पहा आणि या कोणी जवळपास असलं ना तर नक्की या बरं का. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा बरं का कमेंट करून. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.